जय महाराष्ट्र सर्वांना. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी Reshma Tapase आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. माझं बोलणं कित्येकांना खटकूही शकतं. मी सुरुवात करते. 10 डिसेंबर रोजी परभणीमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एक आपल्या देशाची राज्यघटना, त्याची प्रतिकृती होती, ती एका माथेफिरूच्या मार्फत तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आंदोलन झालं आणि परभणीतही असं एक आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये पोलिसांकडनं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं होतं. जेवढा समाज होता या आंदोलनामध्ये उतरलेला, त्यांच्या घरोघरी जाऊन त्यामध्ये महिलांना मारहाण करण्यात आली, पुरुषांना, वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना मारहाण करण्यात आली आणि अत्यंत क्रूरपणे हे कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांकडनं करण्यात आलं होतं. आणि त्यामध्ये वकिली शिकत असलेले सोमनाथ सूर्यवंशी हे 35 वर्षाचे युवक यांनाही या ऑपरेशनमध्ये त्यांनी अटक केलेली होती. अटक केल्यानंतर त्यांना इतकी मारहाण केली पोलिसांनी कस्टडीमध्ये की 15 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. पोस्टमार्टममध्ये जो रिपोर्ट आलेला आहे तो आहे की मल्टिपल इंजरी, म्हणजे त्यांना खूप मारहाण झाली, त्यांच्या शरीरावरती ठिकठिकाणी ह्या जखमा होत्या आणि अतिशय प्रचंड प्रमाणात मारहाण झाल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाला. आता हा विषय झाल्याच्या नंतर आंबेडकरी समाज जो होता तो अतिशय वेदनेमध्ये गेला की म्हणजे आपल्यातल्या एका युवकाची हत्या पोलिसांकडनं करण्यात आली. बरं, गुन्हा काय होता की आंदोलनामध्ये सहभागी झाले म्हणून. आंदोलन का झालं? देशाचं संविधानाची प्रतिकृती तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण ज्या इसमाने हा प्रयत्न केला त्याच्या बाबतीतली अद्याप न्यूज आलेली नाही आहे. इथपर्यंतच आहे की त्याला अटक केली, त्याच्यापुढे त्याचं काय झालं त्याच्या बाबतीत काहीही बातमी नाही आहे. त्यानंतर काही दिवसामध्ये बीडचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. ती एक राजकीय हत्या होती, राजकीय बळी होता आणि त्यांची अतिशय निगृणपणे ही हत्या करण्यात आली. आणि ह्या हत्येचे पडसाद हे आपल्या विधानसभेतसुद्धा गाजले, संपूर्ण महाराष्ट्रभर झालं. ठिकठिकाणी लोकांनी आंदोलनं केली की आकाला पकडा, आकाच्या आकाला पकडा, अशा बऱ्याच ठिकाणी निदर्शनं करण्यात आली.
आणि ह्या हत्येचाही मी मनापासून निषेध करते, कारण हत्येचं समर्थन आपलं संविधान कधीच करत नाही. आणि त्यातही एका सरपंचाची हत्या, एका खंडणीच्या विषयावरून झालेली हत्या, ह्या विषयामध्ये खोलपर्यंत जायलाच पाहिजे. जर ह्याच्यामध्ये कुठल्या राजकीय नेत्याचा हात असेल तर तपासामध्ये ते सगळं निष्पन्न होईल, हा वेगळा तपासाचा भाग आहे. पण संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागे असलेला कोण आका आहे किंवा त्याची सुपारी कोणी दिलेली आहे किंवा त्यांची हत्या का झाली, त्यांना मारणाऱ्यांना सोडू नका, अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीचे एक आमदार आहे सुरेश धस, त्यांनी विधानसभेमध्ये मागणी केली होती आणि त्यांचा तो संपूर्ण व्हिडिओ मी पाहिलेला आहे. मला वाटतं सर्वांनीच पाहिलेलं आहे. ज्या प्रकारे सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येची संपूर्ण कहाणी ते विधानसभेमध्ये जेव्हा मांडली तेव्हा माझ्याही डोळ्यामध्ये अश्रू आले, अंगावरती शहारा आला होता की इतके क्रूर आपल्या महाराष्ट्रातले लोक इतके क्रूर कधीपासून झाले. हे तर मी सगळं UP बिहारमध्ये ऐकत होते, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. एका सरपंचाचा अशा प्रकारे मृत्यू व्हावा, अशाप्रमाणे किळसवाणा प्रकार त्याच्या सोबत झाला, अतिशय दुःखाची गोष्ट आहे. आणि मला त्यावेळेला सुरेश धस यांच्यावरती मला थोडासा एक गर्व झाला की एक आमदार अशा प्रकारची बाजू मांडतोय, तर मला अतिशय त्यांच्याविषयी आदर निर्माण झाला. पण झालं काय माहिती आहे का, जे आपले सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली याचा एक शब्दही त्यांनी ह्या विधानसभेमध्ये काढलेला नाही आहे की असाच मृत्यू 4 दिवसापूर्वी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा झालेला आहे आणि पोलिसांकडनं हा खून करण्यात आलेला आहे. याविषयी एकही शब्दाची वाच्यता सुरेश धस यांनी केलेली नव्हती आणि अद्यापही केलेली नाही. तर मला असं वाटतं हा विरोधाभास का? एक परभणीचा मृत्यू आहे आणि एक बीड जिल्ह्याचा, दोन्ही खून आहेत आणि एकाच आठवड्यामध्ये झालेला हा खून आहे. मग जर संतोष देशमुखांची मागणी तुम्ही लावून धरले गुन्हेगारांना अटकेची, त्यांना कडक शिक्षा करणे, तर सोमनाथ सूर्यवंशीबद्दल असे उद्गार सुरेश धस यांनी का नाही काढले? बरं, त्यानंतर आंबेडकरी समाजाकडनं, अनुयायांकडनं एक लॉंग मार्च काढण्यात आला परभणी ते मुंबई, आणि आमदार सुरेश धस यांच्यामार्फत नाशिकमध्ये तो थांबवण्यात आला. बरं, तिकडे गेल्याच्या नंतर हेच आमदार सुरेश धस यांनी मंचावर उभं राहून आपल्या जनतेला आवाहन केलं. सोमनाथ सूर्यवंशी आहे त्यांच्या आईला त्यांनी विनंती केली की पोलिसांना त्यांच्या डिपार्टमेंटने खूप झापलेलं आहे, तर आता तुम्ही सुद्धा मोठ्या मनाने त्यांना माफ करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं हे बरोबर दिसत नाही, तर तुम्ही त्यांना मोठ्या मनाने माफ करा. माफ करा हे आमदार म्हणतायत, सुरेश धस म्हणतायत, माफ करा याचं काय उत्तर असू शकतं की जे सुरेश धस विधानसभेमध्ये अक्षरशः अश्रू गाळत त्यांनी संतोष देशमुखांच्या आरोपींच्या अटकेची मागणी केली होती, त्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी त्यांनी मागणी केली होती, तेच सुरेश धस सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा असे यांचं विधान आहे. म्हणजे मला विचारायचं की का बरं हे दोन खुनांमध्ये हे वेगळे वेगळे स्टेटमेंट का? कारण संतोष देशमुख प्रकरणामध्ये पोलिसांनी त्यांनी धारेवर धरलेलं होतं की पोलिसांनी लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही केला, पोलीस वेळेवर तिथे आले नाही. मग त्याच पोलिसांनी जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांची लॉकअपमध्ये हत्या केली, त्यांना अमानुषपणे मारहाण केली, त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला, त्या पोलिसांना सुरेश धस म्हणतात की मोठ्या मनाने माफ करा. शेवटी तुम्ही सुद्धा सुरेश धस जाती व्यवस्था दाखवलीच, मध्ये आणलीच. म्हणजे आज इतकी वर्ष झालं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, आपला देश हा धर्मनिरपेक्षता या मुद्द्यावर चालतो आणि आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर या विचारांवरती चालणारा असं आपण म्हणतो. अशा या महाराष्ट्रामध्ये एक आमदार, एक लोकनेता ज्यांना मतदान करणारा हा सगळा तळागाळातला व्यक्ती आहे, असा लोकनेता एक बाजूने एका मराठा समाजाच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणी कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी करतो. अर्थात ती केलीच पाहिजे. मी समाज मुद्दाम बोले कारण मला अजिबात आवडत नाही कुठला धर्म समाजमध्ये आणणं. तुम्ही आत्तापर्यंत माझे व्हिडिओ बघितले असतील, पण हा विरोधाभास इथे सुरेश धस यांनी आणलेला आहे. तर ती मागणी लावून धरतात आणि एका बौद्ध युवकाची जेव्हा, बौद्ध तरुणाची जेव्हा पोलीस त्याच अमानुषपणे मारहाण करतात कस्टडीमध्ये ते पण, आणि सुशिक्षित तरुण याची जेव्हा अशा प्रकारे हत्या केली जाते कारण तो बौद्ध समाजाचा आहे म्हणून पोलिसांना मोठ्या मनाने माफ करायचं, हा कायदा कोणी बनवला बरं? एकसारख्या हत्येमध्ये एकाला कठोरात कठोर शिक्षा आणि एकाला माफ करणं, मला असं वाटतंय की सुरेश धस यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण जेवढा आदर मला सुरेश धस यांच्याबद्दल वाटत होता तेवढा तो खाली गेला आणि आता मला असं वाटतंय की सुरेश धस हे जातीचं राजकारण खेळत आहेत. का हो? ज्या पोलिसांच्या हातून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली ते तुमचे कोण लागतात का?
का एखादा ठराविक समाज म्हणून त्यांना माफ करायचंय? का माफ करायचंय? कायद्याच्या कक्षेत सगळे समान पातळीवरती आहे. जेव्हा तेव्हा जो न्याय होईल ना तो सारखाच होणार आहे. जर पोलीस यामध्ये हत्यारा आहे तर त्या पोलिसांनाही कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण पोलिसांनाही अधिकार नाहीये की चौकशीच्या नावाखाली तुम्ही कोणाचा तरी खून कराल, हे अधिकार पोलिसांना पण नाहीयेत. तेव्हा मला असं वाटतं की जे लोकनेते आहेत ना, आमदार असतील, खासदार असतील, लोकनेते, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांना मी म्हणेन, त्यांनी कुठल्याही एका समाजाची बाजू न घेता गुन्हा कोणता झालेला आहे, कोणत्या परिस्थितीत झालेला आहे याची माहिती काढून मग तुम्ही त्या परिवाराला त्या प्रकारे सांत्वना दिली पाहिजे, त्या जनतेला त्या प्रकारे तुम्ही आश्वासन दिलं पाहिजे, तुम्ही त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे की मी आहे, मी ह्या दोन्ही प्रकरणात, एक संतोष देशमुख आणि एक सोमनाथ सूर्यवंशी, ह्या दोन्ही प्रकरणामध्ये हत्यारांना कठोरात कठोर शिक्षेची मागणी मी करेन, असं तुम्ही ठणकावून सांगायला पाहिजे. वरती तुम्ही त्या मंचावर जाऊन म्हणताय की तुम्ही त्या पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा. तुमचे खिसे भरलेत का? की तो पोलीसवाला तुमचा कोण लागतोय? की बरंच काय देऊन तुमच्या तोंडावरती पट्टी लावलेली आहे? पण ह्या भ्रमात तो पोलीसही असेल आणि तुम्हीही असेल की तुमच्या विधानाने जो समाज आहे तो त्याला माफ करणार आहे. कुणीही माफ करणार नाही. जर माफ करायचं असेल तर सोमनाथ सूर्यवंशी जसाच्या तसा तुम्ही आमच्यासमोर आणून उभा करा. आणू शकता तुम्ही? एका मातेचा एक पुत्र गमावलेला आहे. त्यांच्या आईने काही चुकीचं विधान केलेलं नाही की सुरेश धस त्यांच्या आईचं विधान मी बोलते की आमचं मन एवढं मोठं नाही आहे की त्या पोलिसांना माफ करण्यासारखं. तुमचं मन मोठं आहे तेव्हा तुमच्या घरात एक दोन हत्या त्या पोलिसांकडनं होऊन जाऊ देत, मग तुम्ही मोठ्या मनाने येऊन माफ करा. कारण ज्याच्या घरातली व्यक्ती जाते ना, मूल जातं ना, त्यालाच ते दुःख कळतं. तुमच्यासारख्यांना नाही कळणार, कारण तुमची चमडी आहे ना ही गेंड्याची झालेली आहे. हे सुरेश धस यांना माहिती होतं कुठल्या प्रकरणात मला फेम मिळणार आहे, कुठल्या प्रकरणामध्ये मला लोक ओळखणार आहेत. अतिशय नाट्यपूर्ण पद्धतीने विधानसभेमध्ये तुम्ही संतोष देशमुख हत्या प्रकरण मांडलं होतं. त्या हत्येचाही मी निषेध करते, कारण कधीही अशा प्रकारची हत्या या महाराष्ट्रात मी ऐकली नव्हती. ज्या प्रकारे जे पण कोणी हत्यारे आहेत त्यांनी ज्या प्रकारे देशमुख साहेबांची हत्या केली ती व्हायलाच नव्हती पाहिजे. म्हणजे अशा प्रकारची प्रकरणं बीड आणि परभणी जिल्ह्यामध्ये होतात, ही खरं तर सुरेश धस यांच्यासाठी खूप शर्मेची बाब आहे.
सुरेश धस, आता तुम्हाला सिद्ध करायचं आहे की तुम्ही लोकनेता आहात, तुम्ही सगळ्या समाजाच्या बाजूने सारखा विचार करताय. ही तुमच्यावरती आलेली वेळ आहे. नाहीतर लक्षात घ्या, सत्ता येत असते जात असते, प्रत्येक 5 वर्षांनी परत तुम्हाला निवडणुकीला उभं राहायचं आहे, तेव्हा हीच आंबेडकरी जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. तेव्हा जे पण हा व्हिडिओ बघतात याच्यावरती कमेंट्स यायला पाहिजेत, कारण लोकनेता तो असतो जो लोकांसाठी, लोकांच्या न्याय हक्कासाठी जो झटतो, विशिष्ट समुदायासाठी नाही. सगळ्यांसाठी सारखीच मागणी करायला पाहिजे. सुरेश धस तिकडे आलेच नसते तर एक गोष्ट वेगळी होती, पण सुरेश धस विधानसभेमध्ये एक बाजू मांडतात आणि आंबेडकरी समाजाच्या मंचावर जाऊन वेगळी बाजू मांडतात, ते सुरेश धस. तुम्ही गेलात कशाला होतात, जायचंच नव्हतं. जर तुम्हाला त्या पोलीस तुमचा कोण लागत होता, तुम्ही तिथपर्यंत पण जायला नव्हतं पाहिजे, कारण सोशल मीडिया आहे, मीडियामध्ये आज सगळं काही येतं, सगळ्या न्यूज चॅनलने ही बातमी कव्हर केलेली आहे. याच्यावरती सुरेश धसांचं काय म्हणणं आहे? कारण हे मी तर खपवून नाही घेणार, कारण कुठलाही समाज असो सगळ्याला न्याय हा सारखा मिळणारच, कारण ही भारतीय राज्यघटना आहे, याच्यावरती सगळ्यांसाठी सारखाच नाही आहे. त्याच्यामुळे सुरेश धसांना म्हणेन की पोलिसांची काळजी करणं सोडा, ते काय ते कोर्ट आणि न्यायालय बघून घेईल, तुम्ही तुमची जी मतं आहेत ना ती मांडू नका या बाबतीत. ठीक आहे, एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.